नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. वीरमरण आलेल्या शहीद सैनिकाला शासकीय इतमामात सलामी. Indian Army व पोलीस दलांकडून तोफांची सलामी देत मानवंदना. भारतीय आर्मी दलात कार्यरत असलेले साकोली तालुक्यातील बांपेवाडा येथील नितीन वामनराव खेडीकर यांना वयाच्या 37व्या वर्षी गुरुवारी 4 जुलैला दुपारी 2 वाजता अकाली वीरमरण आले. ते टेंगा गुवाहाटी येथील सैन्य मुख्यालयात कार्यरत होते. शनिवारी 6 जुलैला बांपेवाडा येथे शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी Indian Army व पोलीस दलांकडून तोफांची सलामी देत मानवंदना देण्यात आली. आर्मी सैनिक साकोलीचे पुत्र नितीन खेडीकर यांचे पार्थिव शनिवार 6 जुलैला बांपेवाडा येथे आणण्यात आले. त्यांचे पार्थिव गावात येताच तालुक्यातील शेकडो जनतेने हजेरी लावली. शहीद नितीन खेडीकर यांचे पार्थिव गावातील शाळेच्या मैदानावर दर्शनार्थ ठेवण्यात आले. यावेळी तालुक्याच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी Indian Army अधिकारी सचिन गोस्वामी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत कुमार सिंग, तहसीलदार निलेश कदम, पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय कसोधन, डॉक्टर पूर्णचंद्रबाबू खेडीकर, वैनगंगा बहुउद्देशीय विकास संस्था अध्यक्ष डॉक्टर सोमदत्त करंजेकर, चंद्रशेखर आदमने, पंचायत समिती सभापती गणेश आदे, ललित हेमने, बांपेवाड्याचे सरपंच नंदेशिनी मेश्राम, शालिकराम खेडीकर, एकोडीचे सरपंच संजय खोब्रागडे, विनोद खेडीकर, रमेश खेडीकर, डॉक्टर पौर्णिमा खेडीकर, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचे प्रतिनिधी डॉक्टर परिणय फुके यांचे प्रतिनिधी दिवाकर मने, आमदार नाना पटोले यांचे प्रतिनिधी HB Bhendarkar, Bhandara Gondia जिल्हा सेवानिवृत्त आर्मी संघटनेचे माजी सैनिक, एकोडीचे सरपंच रिगन राऊत, एकोडीचे जिल्हा परिषद क्षेत्राचे सर्व राजकीय प्रतिनिधी, तलाठी, ग्रामसेवक, समाज प्रबोधन कला संघटना अध्यक्ष भावेश कोटांगले, मनोज कोटांगले, पळसपाणी पोलीस पाटील देवानंद सोनटक्के व इतर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या शासकीय इतमामात श्रद्धांजली कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी आर्मी सैनिक नितीन खेडीकर यांची शौर्यगाथा कथन करून देशासाठी दिलेल्या योगदानाचे महत्त्व विशद केले. या प्रसंगी त्यांचा परिवार शोकाकुल झाला होता. साकोलीचे पुत्र नितीन खेडीकर अमर रहे या घोषणांनी परिसरात देशोभिमान वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर त्यांचे पार्थिव अंत्यसंस्कारासाठी मोक्षधाम ठिकाणी नेण्यात आले. येथे शासकीय सोपस्कारानंतर त्यांचे 8 वर्षीय पुत्र परीक्षित, भाऊ स्वप्नील व अश्विन यांनी पार्थिवास मुखाग्नी दिली.
येथे Indian Army पोलीस दलाने शासकीय इतमामात सैनिक नितीन खेडीकर यांना बंदुकीच्या तोफांची सलामी देत मानवंदना दिली. यावेळी बांपेवाडासह एकोडी, किनी, चांदोरी, उसगाव, आतेगाव, निपरटोला, मक्कीटोला, शिवनीटोला, उमरझरी, पळसपाणी येथील नागरिकांसह सरपंच, उपसरपंच, सदस्यगण, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी, शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्यांसह तालुका प्रसिद्धी माध्यमातून साकोली मीडिया नेटवर्कचे प्रतिनिधी उपस्थित होते.